आता टोपा आणायचं काम.
ओके, प्रेक्षक हो नमस्कार, आणि तुम्ही पाहताय टी व्ही टेन वादळ वार्ताचं हे विशेष अपडेट, विशेष लाईव्ह. आज मी अ, वडवणी तालुका आणि धारूर तालुका म्हणजे तिथून अ, विद्युत पुरवठा विद्युत पुरवठा केला जातो, त्या विद्युत पुरवठा किंवा मग त्याचा किती गलथान कारभार आहे ते तुम्हाला मी आता दाखवणार आहे. एक अ, या ठिकाणी पीडित अ, या ठिकाणी एक कुटुंब आहे आणि त्यांना ब्याण्णव हजार रुपये बिल त्यांच्या घरात मीटर नसताना या ठिकाणी अ, दिलेलं आहे. वारंवार त्यांना अ, धारूर या ठिकाणी असणाऱ्या विद्युत ऑफिसवरून मेसेज येतोय, फोन येतोय येतोय की आमचं ब्याण्णव हजार रुपये बिल भरा. मात्र त्यांनी या ठिकाणी असा अर्ज केलेला आहे की मला कुठल्याही प्रकारचं मीटर तुम्ही दिलेलं नाही, मी शेजाऱ्याकडून लाईट वापरतोय, माझ्याकडं कुठल्याही प्रकारची लाईट नाही, तरीही मला ब्याण्णव हजार रुपये बिल कसं, म्हणून त्यांनी या ठिकाणी अ, या ठिकाणी अर्ज केलेला आहे. अर्ज केला आहे अठ्ठावीस अकरा दोन हजार तेवीस रोजी. हा अर्ज आपल्यासोबत आहे, हा अर्ज तुम्ही पाहताय. या ठिकाणी अभियंत्याला या ठिकाणी अर्ज केलेला आहे की बाबा मला या ठिकाणी नाहीच बिल, मीटरच नाही तर मी बिल कुठल्या आधारे भरू. त्याच्यासोबत त्या व्यक्तीसोबत आपण चर्चा करणार आहेत. अ, काय नाव आहे तुमचं आणि काय सांगाल एकंदरीत?
माझं नाव फारुख चांद खा पठाण.
हं. नेमकं काय प्रकरण आहे बरं?
प्रकरण असं आहे की मला जोगदंड साहेबांना कोटेशन भरायला सांगितलं, मी कोटेशन भरलं आणि भरल्याच्या नंतर मी रेग्युलर बावीस महिने बिल भरीत राहिलो आहे आणि तरी बी मी मीटर त्यांना बिल पावती काढल्याच्या ज्यानं बिल भरीत राहिलो, मीटर आज ना उद्या देऊ म्हणले ते, आणि पुन्हा तुमच्या खात्यात पैसे जमा राहते हे बिल भरलेलं.
जवळ घ्या. थोडं बरं, बिल तुम्ही कुठल्या आधारावर भरलं?
आणि नंतर की पुन्हा त्यांना मी आठशे साठ रुपये बिल भरून आल्याच्या नंतर दुसऱ्याच दिवशी मला सव्वीस हजार रुपये बिल काढलं, दुसऱ्याची थकबाकी. ते मीटर कुणाला जोडलं त्या माणसाचं नाव आहे पण मी सांगत नाही याच्यात, कारण काय माझा आणि त्या माणसाचा अर्थार्थी काही संबंध नाही.
हम्म, हम्म. बर.
आणि दुसरी गोष्ट की त्यांना मला लगेच त्याची थकबाकी मिळून मला पस्तीस हजार रुपये बिल टाकलं आणि नंतर ते वाढत गेलं, ते ब्याण्णव हजार पाचशे पाचशे नव्वद रुपये बिल मला देण्यात आलं आता. आणि मी मीटरचा अर्ज करून करून थकलो आणि त्याच्यात समजा मी मीटर मागितलं तरी मला मीटर दिलं नाही, त्यांना कनेक्शन बी दिलं नाही, वायरमॅनची बी ह्याच्यात चूक आहे. हां, आणि मी सकाळी मजुरी करतोय आणि संध्याकाळीच खातोय समजा, आणि तरी बी मला ते मीटर दे देना गेलेत आणि ब्याण्णव हजार पाचशे रुपये मला बिल त्यांना दिलंय.
काय मागणी मग आता जे प्रशासन, जे स्थानिक प्रशासन असेल किंवा मग विद्युत जे अ, स- स- आहे विद्युतचं पुरवठा करणारा अभियंता असेल, यांच्याकडे काय तुमची मागणी असणार आहे मग?
आमची मागणी हे एक तर माझं बिल नील नील त्यांना नील स्वरूपात द्यावं आणि मला तत्काळ मीटर देऊन माझं बिल तिथून मोरी चालू करावं आणि माझी जी रक्कम भरली गेली आहे ती माझी त्या बिलात कपात व्हावा, ही माझी त्यांच्याकडे मागणी
बरं, तुम्ही उप अभियंता जे आहेत त्यांना संपर्क केलाय का? काय त्यांचं म्हणणं आहे?
केलाय.
काय म्हणणं आहे त्यांचं?
कमीत कमी त्यांच्यासोबत मी दहा दहा ते वीस वीस वेळेस त्यांच्याशी जाऊन संपर्क, मेन इंजिनियरला बी धारूरच्या बोललोय की साहेब तुम्ही माझं हे समजा दुरुस्त करून देऊन मला मीटर देण्यात यावा, तरी बी तिथल्या अधिकाऱ्यानं माझं ऐक ऐकून घेतलं नाही.
हां, आणि अजून बी मी त्यांच्याकडे अर्ज करायला व्हॉट्सअपवर टाकलंय, तरी बी ते मला समजा त्याचे काहीच त्यांना रिप्लाय दिला नाही. तरी बी हे जोगदंड साहेब काही बोलत नाहीत, कोणाचा फोन उचलीत नाहीत. आणि त्याच्यावर समजा इंजिनियर्स इंजिनियर आहेत चिंचोणचे, हां हां उप अभियंता.
कोण जोगदंड? अच्छा अच्छा, उप हा अभियंता.
आणि मेन इंजिनियरला बी बोललं तर समजा ते तिथले त्यांचे कर्मचारी ते काही ऐकत नाहीत, कारण का ते काही दुरुस्त करीत नाहीत. आणि लोकांवर असेही हां हा मला मीटर भे बिल कमी व्हावा आणि मीटर भेटावा आणि गावाची लाईट बी तोडली गेली ती त्यांना, त्याच्याबद्दल बी मी त्याच्यात उल्लेख केला आहे.
हा जो दुसरा अर्ज आहे हा कशाचा आहे? हा
आणि त्यांना समजा मी त्याच्यावर उल्लेख बी असा केला आहे की मी उपोषणला बसन म्हणून उल्लेख केलेला आहे. हां, तरी बी समजा त्यांना माझं काही ऐकून घेतलं नाही. हां.
एक दुर्दैवी घटना म्हणावी लागेल. एक पीडित कुटुंब आहे, हातावरचं पोट त्यांचं आहे, कष्ट केल्यानंतर आपल्याला संध्याकाळी खायला मिळतं असं त्यांचं या ठिकाणी एक कुटुंब आहे. आणि त्या कुटुंबावर तब्बल ब्याण्णव हजार रुपये जे बिल या ठिकाणी प्रशासनानं ज्या लाईटच्या खात्यानं जे लादलेलं आहे ते कुठून भरू, मी आंदोलनाला बसेल किंवा मग मी आमरण उपोषणासाठी बसेल असं याच्यामध्ये या ठिकाणी लिहिलेलं आहे. प्रेक्षक हो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा आणि सर्व सामान्यांपर्यंत पोहोचवायचा आहे. आपल्यासोबत आणखी एक तरुण आहे, विचारणार आहे, तुमचे शेजारी आहेत, नेमकं काय प्रकरण आहे आणि काय तुम्हाला वाटतंय?
हा लाईनमॅन आणि इंजिनियरचा गलथान कारभार आहे. हे गलथान कारभाराला ते दोघंही पण जबाबदार आहेत. ते चार पाच वेळेस अर्ज करून सुद्धा ते उडाउडीचे उत्तर देतात. त्यांना दोन धारूरला जाऊन भेटलो तरी पण ते मीटर देतो देतो म्हणजे, पण इथं येऊन ते फक्त त्यांचा एक कार्यकर्ता येतो आणि फक्त मीटरचे काय ते रिडिंग ते बघून जातो, ते नो मीटर म्हणून ते लिहून जातो. मग तो दुसऱ्या वेळेस येऊन तुमचं मीटर देऊत आणून करूत, पण हे कवर करायचं. हे असं इतके कंटाळून गेले ते हे गलीचे. कमीत कमी दहा ते बारा असे ग्राहक आहेत की त्यांना न मीटर जोडता हे कनेक्शन त्यांचे उडाउडी म- त्यांच्या मनावरचे बिलं काढतात ते.
हा खूप मोठा पॉइंट आहे आणि गलथान कारभार खूप आहे जो की विद्युत उपक्रम या ठिकाणी आहे. आणि ग्रामीण भागातल्या सर्वसामान्य हा जो पीडित शेतकरी आहे, आमचं देखील या माध्यमातून सरकारकडे किंवा मग स्थानिक प्रशासन असेल किंवा मग विद्युत उप अभियंता असेल त्यांच्याकडे आमची देखील अशी मागणी असणार आहे की सर्वसामान्य जो मजूर आहे, तो हातावरचं त्याचं पोट आहे, तो कुठल्या पद्धतीनं कुठल्या आधारे त्यांना मीटरही नाही आणि कुठल्या आधारे ब्याण्णव हजार रुपये बिल कुठल्या आधारे भरेल हे तुम्ही देखील कमेंटमध्ये सांगा. आणि हा व्हिडिओ जितका शेअर करायचा जास्तीत जास्त शेअर करायचा. कॅमेरा पर्सन दत्ता कराडचा मी बाप्पासाहेब भांगे, बीड.